जर परिस्थितीवर मजबूत नियंत्रण असेल तर वीस ओकणारे पण तुमचं काही बिघडवू शकत नाही माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता करते तुमची नाही आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुख दुःखाच्या वेगवेगळ्या फ्लाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवाचं तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते समजदार काही मिनिट केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ आहे निवडलेला रस्ता सुंदर असेल तर थुकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही भलेसोबत कुणी असो वा नसो अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो कारण जर अंधारच नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काही किंमतच उरली नसती मिठासारखं झालं आहे आयुष्य लोक चवीनुसार वापर करून घेतात स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात संवाद हा नात्याचा श्वास आहे ज्यावेळी संवाद संपत जातो त्यावेळी नातं संपण्यास देखील आपोआप सुरुवात होते वाटेवरून चालताना वाटे सारखं चालावं वा लागतं आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागत वेळ काढून वेळ त्यालाच द्या ज्याला त्याची जाणीव असेल प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येत मन खचून जात पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही तेच जिंकतात बोलणारा सहज बोलून जातो पण त्याला कुठे माहित असते ऐकणाऱ्याच्या मनावर शब्द कोरला जातो माणूस म्हणतो पैसा पैसा आला की मी काहीतरी करेन म्हणतो तू काहीतरी कर मगच मी येईल क्षेत्र कोणतेही असो आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यसालाही पर्याय नाही संयम ही जीवनातील खरी परीक्षा आहे जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच तुमचं यश मोठे असेल जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्या बदल घडू शकते भले यशस्वी होण्याची खात्री नसेल परंतु संघर्ष करण्याची प्रेरणा नक्कीच असली पाहिजे नुसतंच आपलं म्हणून नाही चालत आपल्यांनी आपल्याला मनापासून आपलं समजावं लागतं कपडे फाटले की तू शिवता येतात पण जोडीदार फाटके विचारांचा असला जो आयुष्याचे स्वार्थ सोडतो त्याच्यावर डोळे झाकून त्याच्या उघड्या डोळ्यांनी सुद्धा विश्वास ठेवू नये काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं आपण वाईट आहोत म्हणून नाही तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी जग गरजेच्या नियमानुसार चालत असत थंडीत उन्हाळ्यात त्याच सूर्याचा तिरस्कार केला जातो तुमची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुमची गरज लक्षात येईल व्यथा मनातील सांगताना शब्द शब्द पानावर सांगताना मीच गुन्हेगार ठरलो माझी बाजू मांडताना अपेक्षा करणं चुकीचं नसतं चुकीचं असतं ते चुकीच्या माणसाकडून अपेक्षा करणं पकडलेले फुलपाखरू अस्तित्वासाठी झगडत असताना देखील वाईट करायला बघितले तरी ती माणसं समोरच्या व्यक्तीचे चांगलेच व्हावे या भावनांनी जगतात आपल्या डोळ्यांना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी जे चुकीचं घडताना प्रयत्न करावा भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असंख्य प्रयत्न करूनही जेव्हा काहीच हाती लागत नाही तेव्हा एक गोष्ट निश्चित हाती लागते ती म्हणजे अनुभव प्रयत्न करा जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल कारण वेडेस लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोक इतिहास वाचतात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा आयुष्य खूप आनंदात जाईल लक्षात ठेवा लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात मावळत नाही फसवून प्रेम कर पण प्रेम करून फसवू नकोस विचार करून प्रेम प्रेम कर पण करून विचार करू नकोस हृदय तोडून प्रेम कर पण प्रेम करून हृदय तोडू नकोस प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात फरक फक्त इतका आहे जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता वाईट वेळ निघून जाते परंतु जाताना चांगल्या चांगल्या लोकांचं खरं रूप दाखवून जाते वळणावळणाचे आयुष्य असावे त्यात काटेही असावे वेदनाही असाव्या पण विश्वास तोडणार कोणी नसावं परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षण देते सौंदर्याने समाजातला वावर सांभाळून केला पाहिजे सौंदर्याने आपलं अस्तित्व ठेवायला हवं दिसतो सौंदर्य मनातल्या गोष्टी समोरच्याला तेव्हा सांगितल्या जातात जे जेव्हा समोरच्या आपल्या होतात कोणतंही समर्थन मूळ दुःखाची हकालपट्टी करू शकत नाही वरपट्टी बांधायची ती जखम केवळ झाकण्यासाठी आज जखम आहे ती त्याची त्याला असते जेव्हा एकमेकांच्या मनात मनात तेव्हा चित्रातली सुद्धा बोलू लागतात आणि उमणाऱ्या भावना मग शब्दविना पण जाणवू शकतात परक्या माणसांकडून कसलीही अपेक्षा करू नये याचा धडा आपल्याला स्वतःच्या माणसाकडून मिळतो आणि मग अपेक्षा भंगाचं दुःख शिल्लकच राहत नाही माणसाला जीवाभावाची सखी एकच तिचं नाव वेदना सुख समाधान आनंद हे सगळे वेदना मरेपर्यंत सोबत करते तर आपण तिचाच राग करतो जी माणसं आपली चौकशी करतात ती माणसं आपली जवळची असतात आणि जी माणसं आपल्या चौकशा करतात ती माणसं कधीच आपली नसतात